नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान सातारा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवाराची अद्याप घोषणा झाली नसली तरी श्री पवार यांनी आमदार शशिकांत शिंदे या संघर्ष योद्ध्यालाच रिंगणात उतरविण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतची घोषणा येत्या 1-2 दिवसात होणार आहे. महायुतीकडूनही उमेदवाराची घोषणा करण्यात आली नसली तरी खासदार उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. त्यामुळे उदयनराजे विरोधात शशिकांत शिंदे असा सामना रंगणार आहे. येत्या 15 एप्रिलला खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत श्री शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. यावेळी महाविकास आघाडीतील घटक पक्ष व विविध संघटनांची शक्तीप्रदर्शन होणार आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून भाजपचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित मानली जात आहे. मात्र त्याबाबत अद्याप अधिकृत घोषणा महायुतीकडून झालेली नाही. तरी महायुतीकडून विधानसभा मतदारसंघनिहाय मेळावे सुरू झाले आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतून यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे महायुतीच्या विरोधात तुल्यबळ व तगडा उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू होत्या. त्यासाठी 4 इच्छुकांसह काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांचे नावही आघाडीवर होते. मात्र अनेक बैठका चर्चांनंतर पृथ्वीराज चव्हाण यांनी तुतारी चिन्हावर लढण्यास नकार दिला. त्यामुळे पवारांनी आपल्याच पक्षातील नेत्याला संधी देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार शरद पवारांनी 4 इच्छुकांपैकी आमदार शशिकांत शिंदे यांचे नाव निश्चित केल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे साताऱ्यात उदयनराजे भोसले विरुद्ध शशिकांत शिंदे असा थेट सामना होणार आहे. दरम्यान येत्या 1-2 दिवसात याबाबतची घोषणा खासदार शरद पवार हे महाविकास आघाडीच्या संयुक्त बैठकीनंतर करणार आहेत. नुकतीच आमदार शिंदेंची खासदार शरद पवार यांची भेट घेऊन कोण लढणार आहेत का बघा, नाहीतर मी आहेच असे सांगून टाकले होते. त्यानुसार खासदार शरद पवार यांनी आपला हुकमी एक्का शशिकांत शिंदे यांचे नाव निश्चित केले आहे. येत्या सोमवारी श्री शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. त्यासाठी खुद्द खासदार शरद पवार साताऱ्यात येणार आहेत. दरम्यान त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासह शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस यासह महाविकास आघाडीतील घटक पक्ष व विविध संघटनांतर्फे शक्तीप्रदर्शन केले जाणार आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील तसेच श्रीराम पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. माढामधून धैर्यशील मोहिते पाटील, अनिकेत देशमुख यापैकी कोणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.